हर्दोना एते येथे श्रीदेव भगवती साकेश्वर मंदिराचा प्रथम वर्दापन दिन भक्तिमय वातावरणात पार पडला या यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते पहिला जो वर्धापन दिन तो फाल्या एकोणतीस मे ह्या दिसा असा तो आई दी जी विधी आसली जी आमची कुल देवी ग्रामदेवी आसा देवी भगवती तिचे श्रीफळ घेऊन आयज आमी हांगा आमची जे महा अभिषेक ते केलेले आसा तसेच सांची सत्यनारायण पूजा आणि मागीर आमचे ग्रामस्थांचे भजनी कार्यक्रम आणि तसेच फाल्याचं आमचा देव साखळेश्वर हो पहिला वर्धापन दिन व असतो सांगपाक एक हे दिसता की खूप वर्षा झाली आमचे देवस्थान एक सगळ्यात म्हणजे जागृत देवस्थान आणि आमचे जे पूर्वज त्यांच्यानी एक लहानसे हांगासर झाड हसले त्या झाडा पहिली एक पॅड बांधले पॅड बांधून थंसर एक तुअस बांधली एक्शन असे करून हे सायडीचे कंपाड घातले तसेच त्याच्या उपरांत जे बाकीचे आले त्यांच्यानी खामे घालून हांगासर पाखरे घालून मंडप केलो त्याच्या उपरांत हांगासर मंडप झाला त्याच्या हांगासर हरसांचे काम झाले शिडीचे काम झाले आणि योगायोगान गेल्या वर्सा जी आमची नवीन कमिटी ते पूर्वजांनी जे त्रास काढून जे देवस्थान उभे केले आणि ते देवस्थान उभे करून जो आम्हाला एक श्रेय मेळो की देवाची स्थापना करतात एक अमेरिक श्रेय मेळो त्या लागून जे आमचे पूर्वजा त्यांना सगळ्यां उगडास करून हा त्यांना सगळ्यांना धन्यवाद म्हणतात की जी आमची महिला वर्ग ती आजची गुरुजी फुली आमच्या वडा तुम्ही आमच्या आमच्याकडे ना लागून भव्य देवू आज सगळ्यांना ग्रामस्थांक पडले असा सो सगळ्यां पहिली त्यांचा उगडास करून या साखळ्याक मागता की जे जे, जे, जे कोण दे या देवस्थानक ववरुरल्या जे किती असू काम करू पैसे दिवून त्यांचे सगळे फॅमिलीक आणि त्यांच्या आरोग्य आयुष्य आणि त्यांना शक्ती दिवची आणि तसेच जे भावीक आमचे महिला मंडळ म्हणू गावचे युवक म्हणू ते सगळे आमच्या वगडा राहून जे काम करतात त्यांचे साखळेश्वरांना सदांच आशीर्वाद करतो आणि सांगा खुशी भोगता की हे सगळे करतना जे आमचे माजी आमदार त्यांच्यांनी आमक खूप हार्डपॉट लावन ह्या देवस्थानाक वयर काडपाक खूप हे केलो तसे जे पहिल्या टमाक जेन्ना ते एम एल तेन्ना त्यांना झेडपी निधीसून त्यांनी पयलींचे कमिटीत टायल्स घालून दिल्ले तेच्या उपरात ही जी स्टेजीत जी शेड आसा ती तशीच त्यांच्यांनी करून दिली तशेंच आता आमचे मॅडम मनीषा झेडपी जी आमची हा महिला मंडळांना खुपशी टॉयलेटीची व्यवस्था नासली त्यांच्यांनी एका उतरां शहराच्या सपोर्टान आणि आमच्या भाऊ आणि तिच्या सपोर्टात आज आम्हाला हर टॉयलेट मोडलेला असा तसेच थंसर रांधा रस्त्यार रांधताली ती आमकां रांदपाची फेसिलिटी आयदनं धुवपाची फेसिलिटी ही सगळी आमचे एक्स एम एल ए तसेच आमचे भाऊ जर आमचे मान्य मुख्यमंत्री दोन प्रमोद सावंत आणि मॅडम घेट्री यांच्या आधारावरून मोडलेलं आहे असे ह्याच्यात पहिली आमकां पॉलिटिशनी सपोर्ट केला बट सगळ्यात चड जो आदार असा म्हणटा तो सर ग्लॅन सरचं आणि मनिषा बाबीचो आणि भावाचो आणि आमच्या मुख्यमंत्र्याचो सो हांव देवस्थानाच्या कमिटी तर्फे त्यांव बरं करू मिळतं खूप तो इतिहास प्रत्येक देवळात इतिहास असता आणि प्रत्येकच्या त्याग्यातून आणि परिश्रमातून हे त्यांनी जाणकेचे उभे केला म्हणून आज हा पूर्ण मेटा म्हणून होतं अभिवादन करता आणि येणाऱ्या पिढीक देव धर्माशिवाय पर्याय अस आणि म्हणून या हातून समाजा बऱ्याच सष्टात जर प्राप्त करताना देवळाची गरज असा या सगळ्या वातावरणाची गरज असा त्या वातावरण या त्या सगळ्या सगळ्यांचे गावकडे केला त्या गावकडे अभिनंदन करतो आज बाबतीचं एम एल ए असताना मनिषा झेंडी असा त्या सगळ्यांच्या आमचा जो डेव्हलपमेंट जाता तो फोटो असा बरं असा हजी काही नवीन दिल्ली असा प्रत्येक जातो असा आणि अशाच पद्धतीने मंदिरात आम्ही बरी सांभाळून आणि आम्ही ते सगळे एकत्र येऊन गावात जे जाय त्या पद्धतीने केले फार गावकरी मुलांना खूप पद्धतीने जातात आणि भांगा हे देऊळ हे समिती आणि आमचे लोक हे बरे उदाहरण असा हा तांका आमच्या या शिवजिनी सगळ्यात मनापासून शुभेच्छा देतात बी ऑलरेडी आम्ही आरती झालेली असा जा एक व्हडलो दीस असा वाढदिवस त्या मागता की आई सांगितलं प्रमाणे मराठी पूर्वजी पोलीची आणि खूप जाणटे लोक पण सगळे एकटायन फॅमिली गुरुन करून आई हांगा एक एक जे एक बरें कार्य जाता मंडप जाल्लो असं स्टेज झालेली असत तसेच आयज टॉयलेटची व्यवस्था केलेली असा ती महिलांना खूप त्रास जाताले एकदम महत्त्वाचे असले की हे सगळे करतांना आज सगळ्याचं आधार असा सगळे फॅमिली सगळे म मागत की देवाकडे सगळे फॅमिली लागी दोरून करून त्या मनात देवाची गरज बरे पुढे जाऊची आणि आमचं जसं सापड असा सपोर्ट जाती सपोर्ट आमचं माननीय मुख्यमंत्री बाब आमचं सगळे घेऊन करून लोक बरे काम केले आणि देव काम केलं करतो ना सगळ्यांनी भाग घेऊ आणि बरे भाषे काम करते देवाकडे की सगळे कुटुंबांचे आशीर्वाद दोचो आणि बरी हॅपीनस कस्ट्री असे भाषे पुढे काम करून